राजसाहेबांवर टीका करायची त्या अमोल मटनकरीची मिटकरीची लायकी आहे का? राजसाहेब ठाकरे, अजितदादा हे दोन्ही मोठे नेते, ते त्यांच्या लेवलला बघतील. आमचं दैवत आहे राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे यांच्यावरती जर कोणीही विनाकारण काही लेवलला जाऊन बोलत असेल तर त्याला आम्ही चोप देणार आहे, फटके देणार आहे, हे आमचं ठरलेलं आहे. ज्या दिवशी amol mitkari पुण्यात येतील त्यांचा मनसे स्टाईल आम्ही चांगल्या प्रकारे सत्कार करू. त्याचा मुळात जो विषय की अकोल्यात त्याची गाडी फोडली त्या अमोल मिटकरीची, तर त्यांनी मुळात आमचे पदाधिकारी गेले ते त्याला चोप द्यायला, तो सापडला नाही, त्याची गाडी सापडली, ती गाडी फुटली. आता आम्ही पुण्यात वाट बघतोय.
अजित पवार हे पुण्यामध्ये नव्हते, म्हणजे उपमुख्यमंत्री एक पुण्याचे आहेत आणि ते पुण्यामध्ये नव्हते तरी सुद्धा धरणं भरले असा अप्रत्यक्षरित्या त्यांनी चिमटा काढला आणि त्याचा जे आहे रिॲक्शन ती राष्ट्रवादी अजित पवार यांच्याकडे त्याची रिॲक्शन पाहायला मिळाली. amol mitkari नाही बोलतील असं होणार नाही. amol mitkari बोलले आणि त्यांनी राज ठाकरे यांच्यावर आरोप केलेले आहेत आणि त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह भाषा वापरलेली आहे आणि सुपारी बहादर असा त्यांचा उल्लेख केलाय, त्यांचं राजकारण ह्या वगैरे अशा बऱ्याच टीका केलेल्या आहेत. या सगळ्याचे पडसाद आता पुण्यामध्ये पण उमटत आहेत आणि पुण्यातील मनसेचे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा आक्रमक झालेले आहेत. आशिष साबळे माझ्यासोबत आहेत. काय अकोल्यामध्ये amol mitkari यांची गाडी फोडलेली आहे याचं तुम्ही समर्थन करता का आणि पुण्यामध्ये काय रिएक्शन, काय सुरू आहे तुमच्या मनात सध्या?
समर्थन नक्कीच समर्थन करतोय. राजसाहेबांवर टीका करायची त्या अमोल मटनकरीची मिटकरीची लायकी आहे का? राजसाहेब ठाकरे, अजितदादा हे दोन्ही मोठे नेते, ते त्यांच्या लेवलला बघतील. असं असताना यांनी येऊन राजसाहेबांवर टीका करणं, राजसाहेबांना जे काय तो अशा लेवलला जाऊन बोललाय तर त्याचं प्रत्युत्तर म्हणून या त्यांच्या ऍक्शनला रिॲक्शन शंभर टक्के होणार आहेत.
तुम्हाला काही राजसाहेबांचे काही आदेश आलेले आहेत का?
राजसाहेबांचे आदेश आम्हाला कुठलेही आलेले नाही. ज्या वेळेला आमचं दैवत आहे राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे यांच्यावरती जर कोणीही विनाकारण काही लेवलला जाऊन बोलत असेल तर त्याला आम्ही चोप देणार आहे, फटके देणार आहे, हे आमचं ठरलेलं आहे. ज्या दिवशी amol mitkari पुण्यात येतील त्यांचा मनसे स्टाईल आम्ही चांगल्या प्रकारे सत्कार करू.
पण कुठेतरी महायुतीमध्ये तडे जात आहेत. राज ठाकरे साहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता महायुतीला, मात्र हे सगळं जे सुरू आहे राडा हा सगळं पाहून महायुतीला कुठेतरी आलबेल नाही असं चित्र महाराष्ट्रात दिसतंय.
साहेबांनी जाहीर बिनशर्त पाठिंबा दिला होता. आम्ही काय महायुतीतले घटक नाही, आमचा स्वतःचा पक्ष आहे. राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही पूर्ण ताकदीने विधानसभेची तयारी करतोय. आम्ही प्रत्येक जागेवरती आमच्या आमच्या तयारीनिशी ताकदीने उतरतोय.
असंच जर चालू राहिलं तर महायुतीवर काही परिणाम होईल आणि राष्ट्रवादी अजित पवार यांच्याशी म्हणजे तुम्ही पाठिंबा सगळ्यांनाच दिलेला आहे, त्याचा काही विचार काही तुमच्या मनात काय चाललंय?
हे बघा, हे सगळं हे सगळं साहेब ठरवतील. आमच्यासाठी साहेब म्हणतील ती पूर्व दिशा. आत्ताचा मुळात जो विषय की अकोल्यात त्याची गाडी फोडली त्या अमोल मिटकरीची, तर त्यांनी मुळात आमचे पदाधिकारी गेले ते त्याला चोप द्यायला, तो सापडला नाही, त्याची गाडी सापडली, ती गाडी फुटली. आता आम्ही पुण्यात वाट बघतोय, ज्या दिवशी ती येतील त्यांनी एक तर जाहीर माफी मागावी, नाही तर मग आमचा जो रोष आहे तो त्यांनी ओढावून घ्यायचा.
काही राष्ट्र साहेबांसोबत तुम्ही बोलणार आहेत का की राष्ट्रवादीसोबत आपलं पटत नाही अजितदादांच्या, तर आपण काहीतरी त्यांच्याबद्दल वेगळा निर्णय घेतला पाहिजे, काहीतरी वेगळा फॉर्म्युला आखला पाहिजे?
आम्ही आम्ही राजसाहेबांना सल्ला देणं इतकं मी मोठा नाहीये. साहेब जे आदेश नाही, अजून तरी काहीच नाही.
पण कार्यकर्ता म्हणून काही आग्रह?
आज दुपारी आमचे सगळे बरेचसे पदाधिकारी भेटले. आता राजसाहेबांवर टीका केल्यामुळं प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला वेदना झालेल्या आहेत. सगळ्यांचं म्हणणं होतं की आपण कधीही अजितदादांवर टीका करत नाही, आपण कधीही पवार साहेबांवर टीका करत नाही. हे मोठे नेते ते त्यांच्या लेवलला बघतील. amol mitkari सारखा पावसाळ्यात जसे बेडकं उड्या मारतात, आता त्याला अजितदादांना दाखवायचं मी खूप काम करतो. ही जी लोकं असतात, म्हणजे प्रत्येक पक्षात अशी काही लोकं असतात, ह्यांच्या गाडीवर मागे बसायला कार्यकर्ता नसतो, पण हे तोंडाने बडबड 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 करून अजितदादांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न आहे. म्हणून त्यांनी राजसाहेबांवर टीका केली. पण त्यांनी सगळ्यात मोठी चूक केली. राजसाहेबांवर टीका केल्यानंतर महाराष्ट्र सैनिक जो पेटून उठलेला आहे, आता ते महाराष्ट्र सैनिक जोपर्यंत बदला घेत नाही, त्याच्या ऍक्शनला रिएक्शन देत नाही, तोपर्यंत शांत बसणार.
बरं, राष्ट्रवादीच्या दुसऱ्या कार्यकर्त्यांशी तुमची काही चर्चा झाली का की असं बोलायला नको होतं तुमच्या नेत्याने वगैरे?
राष्ट्रवादीचे पदाधिकारी दुपारी, आता मी नावं सांगत नाही माझे, त्यांच्याही पक्षात माझे मित्र आहेत, त्यांचे युवकला काम करणारे, विद्यार्थी संघटनेत काम करणारे, त्यांचीच लोक अमोल मिटकरींना नावं ठेवत होती की हा अतिशान आहे, त्याचा बैल रिकामा मनसेवालेच करणार आहेत.
बरं, काय करणार तुम्ही मनसेवाले पुण्यामध्ये मिटकरी आल्यानंतर?
आता येऊ द्या पुण्यात, त्याचा मनसे स्टाईल सत्कार करणार सर, सांगितलं तुम्हाला. आता ते पुण्यात आल्यानंतरच कळेल, समजेल तुम्हाला.
तुम्ही वाट बघताय अमोल मिटकरींची, पण आमच्या माध्यमातून अमोल मिटकरींना काय सल्ला आहे तुमचा, काय सूचना आहे?
वाट बघतोय खूप. सल्ला आणि सूचना एवढ्याच की त्यांनी जाहीर एकतर माफी मागावी राजसाहेबांची. त्यांनी माफी नाही मागितली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांच्या रागाला, रोषाला सामोरं जायची तयारी ठेवा, बस.
निश्चित ह्या आपण ज्या ऐकल्या त्या मनसैनिकांच्या, मनसे नेत्यांच्या प्रतिक्रिया आहेत, रिॲक्शन आहे. अमोल मिटकरींनी पुण्यात यावं, त्यांचा पाहुणचार केला जाईल अशा शब्दामध्ये, अशा याच्यामध्ये त्यांना एक सूचना आणि एक इशारा यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. थांबतोय आपण. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.